ज्या दिवशी मरण कळलं ना त्या दिवशी जगणं कळतं. आपलं जगणंच असं आहे महाराज, जगणंच असं आहे. आयुष्यभर आपण जगतो स्पर्धेनं, पण मरतो असं की कधी जगलोच नाही. तर आपल्याला मृत्यू कळला पाहिजे आणि मृत्यू सोडता आला पाहिजे. कळते ना माझी भाषा? हं? कळतंय ना आपल्याला? आवाज येतोय का व्यवस्थित? हा, सगळ्यांना नाराज नाहीत ना कुणी? मरण कळतंय ना आपलं कसं आहे ते? आता मरायचं का? हं? या वर्षीची यात्रा काशीला जाणार आहे. काशीला आम्ही सर्व जाणार आहेत, काशीला काशी करायला, म्हणजे काशीचं दर्शन घ्यायला जाणार आहेत आम्ही. हो. आणि भगवान शंकराचं घर आहे, घर काशी हे की नाही? काय आहे? घर आहे. लोक असं म्हणतात काशीमध्ये जाऊन मरावं, म्हणजे इकडं काहीही करा, काशीमध्ये जाऊन मेलात की तुम्ही डायरेक्ट वैकुंठात आलात. बघा, भगवान शंकराचं घर आहे काशी, आणि त्या काशीमध्ये भगवान शंकराच्या कुटुंबामध्ये कोण कोण राहतं हो? हा, लक्ष आहे ना तुमचं सगळ्याचं? लक्ष आहे ना? मन इथं आहे ना? मन घरी नाही ना कोणाचं? म्हैस, दूध, धार, गोटा, पती, परमेश्वर, मोबाईल बंद आहेत ना सगळे? दोन तासासाठी प्रामाणिक, हे की नाही? कधी कधी आपण प्रामाणिक होणं फार गरजेचं असतं, आणि जो व्यक्ती प्रामाणिक नाही त्याला काहीच भेटत नाही. जीवन जगत असताना वर्तमान परिस्थितीमध्ये सुरू असणारी घटना ती माझ्यासाठी सर्वात मौल्यवान आहे, ती कुठलीही असो. आपण ज्यावेळेस जिथं आपलं शरीर असतं ना, जिथं आपलं शरीर असतं तिथं आपलं मन असायला लागलं ना, आपण जिंकलो. आपल्याला खरं जगणं कळलं. जिथं आहोत तिथं राहा, पण इथं येऊन जर तुम्ही दुसरीकडे कुठेतरी असताल तर मग इथं येऊ नका. तुम्हाला जिथं रमतंय ना तुम्ही तिथंच रमा. हा, गर्दी नकोच, दर्दी असावी, है की नाही? त्या तीन तासामध्ये आपण वर्षभर केलेल्या अभ्यासामध्ये केलेलं जे वर्षभर आपण जी मेहनत घेतली आहे, जो पुरुषार्थ घेतलाय, जिथं आपण मन लावलंय, त्याच्या सगळ्या घटनेचे प्रश्नांची उत्तरं आपल्याला द्यायची असतात. मग ज्या घटनेचा विषयाचा आपण अभ्यास केलाय आणि जर आपण केला असेल तर आपल्याला त्या तीन तासामध्ये ते आठवेल, ठीक नाही? मग ते पर्सेंटेज जे आपल्याला घ्यायचे आहेत ते कशावरती अवलंबून राहतील? आपण वर्षभर केलेल्या अभ्यासावरती. मग तीन तासामध्ये केलेला अभ्यास आपल्याला दाखवायचा आहे. तर मग तसंच आपण आपल्या जीवनभरामध्ये जर प्रामाणिक परमार्थ केलाय निष्ठेने नामचिंतन केलंय, समर्पणाने आपण आपल्या जीवनाची जर भक्ती केली आहे तर अंतकाळाला आपल्याला भगवत स्मरण होईल. जर आपण प्रामाणिकच नव्हतो, आपण फक्त प्रदर्शनासाठी परमार्थ स्वीकार केला असेल, आपली जर निष्ठा समरभाव समर्पित भावनेने जर नसेल तर अंतकाळाच्या अंतवेळेला सुद्धा ते नाव येणार नाही. आपला जो अभ्यास आपण जो अभ्यास केला तोच अभ्यास आपल्याला अंत समयावरती अंतकाळामध्ये आठवतो, तोच अभ्यास आपल्याला आठवतो. म्हणून आपल्या पारमार्थिक जीवनाला जगत असताना किमान किमान चोवीस तासातले तासाला एक मिनिट जरी पकडलं तर तरी चोवीस मिनिट तरी आपण जिथं काहीच खर्च केला नाही. आपली निर्मिती निर्माण करत असताना हे जे म्हणतो ना, प्रत्येक शास्त्र म्हणतं दुर्लभो मानुषो देहो देहिनाम शन भंगुर. दुर्लभ आहे, दुर्लभ आहे, दुर्लभ आहे, पण ते आपल्याला सुलभ झालंय, त्याचं मौल्य कळत नाहीये. परमार्थ दुर्लभ सांगतात. अहो दुर्लभ इथं तर तुम्हाला सांगतो देव प्राप्ती सुद्धा सांगितली नाही. दुर्लभ ईश्वर प्राप्ती कोणीच सांगितली नाही. ईश्वर प्राप्ती करण्यासाठी आपल्याला कुठं जायचंच गरज नाहीये. ईश्वर आपल्या अंतःकरणामध्ये आपली प्रतीक्षा करतोय, पण आपण बहिर्मुखी आहोत. आपण आनंद दुसऱ्यामध्ये शोधतोय, आपण सुख तिसऱ्या व्यक्तीपासून आपल्याला प्राप्त होईल ह्या अपेक्षेनं आपण कुठली घटना कुठली वस्तू आपल्याला सुख प्राप्त करून देईल या स्पर्धेमध्ये आपण जीवन जगतोय. एखादी व्यक्ती आपल्याला सुख देईल, एखादी वस्तू आपल्याला सुख देईल, एखादी प्रॉपर्टी आपल्याला सुख देईन, एखादी गाडी आपल्याला सुख देईन. आपली आपली सुखाची जी ओढ आहे, आपली सुखाची जी स्पर्धा आहे, आपली सुखाची स्पर्धा वेगळी आहे महाराज. आपण सुखाची अपेक्षा वेगळी करतोय, आपण सुखाची आकांक्षा वेगळी करतोय, आपलं सुख मागण्याची पद्धत वेगळी आहे. आपण वेगळ्या घटनेमध्ये आणि वेगळ्या गोष्टींमध्ये सुख शोधतोय, पण तिथे सुख नाहीये. आनंद आपल्याला अंतर्मुखी ज्या दिवशी आपण होऊ त्या दिवशी आपल्याला तो आनंद भेटेल. मग कृष्ण जन्म, कृष्ण जन्म तेव्हाच कृष्ण जन्म जेव्हा आपण आपल्यातला जो कृष्ण आहे तो आपल्यातला कृष्ण आपल्याला प्रकाशित होईल. ज्या दिवशी कृष्ण कळला ना त्या दिवशी आपल्या जीवनामध्ये ज्ञान, त्या दिवशी आपल्या जीवनामध्ये वैराग्य, त्या दिवशी आपल्या जीवनामध्ये भक्ती पराविष्ट होते महाराज, भक्ती पराविष्ट होते. भागवत भागवत म्हणजे नक्की काय? भा म्हणजे महाराज भगवान, भगवान म्हणजे कृष्ण, श्री म्हणजे राधा. आपण काल चिंतन करत होतो, हे की नाही? पहिल्यांदा भागवत या घटनेच्या पुराणाची जी व्याख्या आहे ती व्याख्या समजून घ्या मायबाप. भा म्हणजे भगवान, भगवान म्हणजे राम, ग म्हणजे ज्ञान, ज्ञान म्हणजे समजा तुम्ही रामायणाच्या दृष्टिकोनाने महाराज भरत, व म्हणजे वैराग्य, वैराग्य म्हणजे लक्ष्मण. भागवत, त म्हणजे महाराज शत्रुघ्न, शत्रुघ्न म्हणजे त्याग. आपल्या जीवनामध्ये वैराग्य, आपल्या जीवनामध्ये भक्ती, आपल्या जीवनामध्ये मुक्ती आणि आपल्या जीवनामध्ये महाराज भगवान परमात्म्याच्या सच्चिदानंद परमेश्वराचा आश्रय धारण केला की ज्ञान, वैराग्य आणि भक्ती आपल्या जीवनामध्ये पराविष्ट होते. पण कधी? ज्या दिवशी आपल्याला आपला मृत्यू लक्षात यायला लागतो. मृत्यू कळला पाहिजे हो, मृत्यू. ज्या दिवशी मरण कळलं ना त्या दिवशी जगणं कळतं. आपलं जगणंच असं आहे महाराज, जगणंच असं आहे. आयुष्यभर आपण जगतो स्पर्धेनं, पण मरतो असं की कधी जगलोच नाही, कधी जगलोच नाही. एक तर माणसाने पूर्ण जीवन जगावं आणि पूर्ण मरण मरावं. पूर्ण मरण मरणाऱ्या व्यक्तीला पुन्हा जन्माला यावं लागत नाही, कारण तो पूर्ण मेला ना. अपूर्व मरणारा व्यक्ती जन्माला येतो. अपूर्व राहिलेल्या संकल्पना, अपूर्व राहिलेलं कार्य, अपूर्व राहिलेल्या उद्दिष्टानं केलेलं मनाची वासना, असणारी अपेक्षा ती पुन्हा पुन्हा जन्माला आपल्याला आणते. पण पण सांगितलं काय? दुर्लभो मानुषो देहो देहिनां क्षणभंगुर. जे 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 शरीर भेटलंय ना, जे मानवीय शरीर भेटलंय ना, ते मानवीय शरीर एवढं उत्कृष्ट आहे. त्या मानवीय शरणा माझा शरीराच्या माध्यमातून आपल्याला ते साध्य करता येतं, ते साध्य करता येतं की इथे कुठलीही उपलब्धी प्राप्त करून घेता येते. इथे ब्रह्मपद प्राप्त करून घेता येतं मानवीय शरीरामधून, कृष्ण पद प्राप्त करून घेता येतं मानवीय शरीरातून. महाराज स्वर्ग, वैकुंठ, कैलास, साकेत, ज्या ज्या तुम्हाला भगवंताच्या लीलामध्ये प्रवेश करायचा आहे ना, त्या लीलेमध्ये प्रवेश करण्यासाठी हे मनुष्य शरीर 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 फार महत्वाचं आहे.